खरजुली आईच्या नावानं चांगभलचा जयघोष करत वराडे तालुका कराड येथील खरजुली देवीची यात्रा मंगळवारी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास उत्साहात संपन्न झाली. यावेळी देवीस अभिषेक, पालखी सोहळा, भजन असे विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. वराडेसह पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी यात्रेसाठी मंदिर परिसरात गर्दी केली होती. वराडे तालुका कराडगावचे आराध्य दैवत असणाऱ्या खरजुली देवीची यात्रा प्रतिवर्षी श्रावणातल्या तिसऱ्या मंगळवारी भरवली जाते. परंपरेनुसार भाविकांनी यात्रेसाठी गर्दी केली होती. वराडेतील डोंगर पायथ्याशी खरजुली देवीचं प्राचीन मंदिर आहे. मंदिर परिसरात वराडे ग्रामस्थांसह भवनवाडी, उमरस, शिवडे, तासवडे या गावातील ग्रामस्थांनी गर्दी केली होती. सकाळपासून मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर भाविकांची गर्दी होती. मंदिरासमोर भजनी मंडळ वराडे यांचे भजन सुरू होते. त्याचा आनंद भाविकांनी घेतला. भाविकांनी देवीला नारळ वाढवण्यासाठी गर्दी केली होती. तसेच महिलांचा हळदी कुंकू लावण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. दुपारी अडीच वाजता आरती घेण्यात आली. आरतीनंतर मंदिराच्या आवारात ग्रामस्थांनी आणलेला प्रसाद वाटण्यात आला.
आषाढी कार्तिके.